MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
उपयोजना न झाल्यास दीडशे एकरातील शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची पाळी. दीडशे एकर शेतीतील पीक खरडून गेल्यानंतरही पंचनामा नाही. शेतकऱ्यांनी मांडली सोशल मीडियाद्वारे व्यथा. मुख्यमंत्री साहेब, लाडक्या बहिणींसोबत लाडक्या शेतकऱ्यांकडे लक्ष कधी देणार? दीडशे मीटरचा पूर प्रतिबंधक बांध नसल्याने दीडशे एकर शेतीचे नुकसान. पुसद विधानसभा क्षेत्रातील नानंद इजारा गावातील नाल्यामुळे शंभर ते दीडशे एकर शेतीचे नुकसान झाले आहे. दरवर्षी नाल्याला आलेल्या पुरात शेत पिकाचे नुकसान होते, शेती खरडून जाते. याबाबत अनेकदा प्रशासनाकडे उपाययोजनेसाठी पूर प्रतिबंधक बांध बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी विनवणी केली, परंतु त्यावर उपाययोजना झाली नाही. त्यामुळे दोन दिवसापूर्वीच्या ढगफुटी पावसाने जवळपास शंभर ते दीडशे एकर शेतातील पीक वाहून गेले, शेतीही खरडून गेली आहे आणि अजूनपर्यंत शासनाकडून कोणत्याही प्रकारचा सर्वे पंचनामा करण्यात आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याची आपबीती शेतकऱ्यांनी एका व्हिडिओद्वारे सोशल मीडियावर प्रसारित केली आहे. परंतु अजूनही शासनाचे डोळे उघडलेले दिसत नाही, अशी खंत शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी स्वतः पुसद तालुक्यामध्ये भेटी दिल्या. महसूल प्रशासनाला याबाबत उपाययोजना करण्यासाठी आदेश दिले, परंतु अधिकारी कर्मचारी मात्र थातुरमातुर काम करीत असल्याचे चित्र दिसत आहे. नानद येथील शंभर ते दीडशे एकर वर झालेल्या नुकसानीची पाहणीसाठी अजूनही कोणीही फिरकले नाही. त्यामुळे प्रशासनाबद्दल नागरिकात विशेषतः शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे.
हा नाला आहे.
लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्री, मुख्यमंत्री यांनी या नानंद इजारा गावातील शेतकऱ्यांची व्यथा ऐकून प्रत्यक्ष पाहणी करून दीडशे मीटरचा पूर प्रतिबंधक बांध बांधून देऊन यावर्षी झालेल्या नुकसानीची त्वरित भरपाई देऊन यानंतर या नाल्यामुळे होणाऱ्या शंभर ते दीडशे एकर शेतजमिनीचे संरक्षण करण्यासाठी उपाययोजना करावी, अशी आर्त हाक नानंद येथील शेतकरी संजय डुकरे व सीताराम बाभळे यांनी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने एका व्हिडिओद्वारे केली आहे.
या नाल्याचा पाणी आमच्या शेतीमध्ये या ठिकाणाहून प्रवेश करते.
तसेच या दीडशे एकरावरील शेतीच्या नुकसानीची परिस्थिती दरवर्षीच असल्याने शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याची व्यथा शेतकऱ्यांनी एका व्हिडिओद्वारे व्यक्त केल्याने हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. त्वरित उपाययोजना न झाल्यास आत्महत्येचा इशारा सुद्धा शेतकऱ्यांनी या व्हिडिओद्वारे मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, लोकप्रतिनिधी यांना दिला आहे.
त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाईसह पूर प्रतिबंधक बांधची उपाययोजना न केल्यास बिरसा ब्रिगेड आंदोलन करणार, मारुती भस्मे यांचं आवाहन.
हा नाला आहे. या नाल्याचं पाणी आमच्या शेतीमध्ये या ठिकाणाहून प्रवेश करते.
ढगफुटी पावसाने हाहाकार माजवून जनजीवन विस्कळीत केले आहे. शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान केलेले आहे. या घटनेला चार दिवस होऊनही नानंद इजारा येथील दीडशे एकर शेतीच्या बाबतीत शासन उदासीन असल्याने शेतकऱ्यांनी स्वखर्चाने नाल्याच्या पाण्यापासून शेतीचे संरक्षणासाठी जेसीबीद्वारे उपाययोजना करीत आहे. तरी पण जुलमी शासन प्रशासनाला याची लाज वाटू नये हे नवलच. आसमानी संकटाने शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे, तरी सुद्धा प्रशासन शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही. आत्महत्या केल्यावर उपाययोजना करण्यापेक्षा त्वरित दखल घेण्याची गरज आहे. प्रशासन कुंभकर्णी झोपेत असेल तर त्यांना बिरसा ब्रिगेड धडा शिकवेल, अशी संतप्त प्रतिक्रिया देत नानद इजारा येथील दीडशे एकरावरील शेतीच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई न दिल्यास व दीडशे मीटरचा पूल प्रतिबंधक बांधणी उपाययोजना करावी, यासाठी चोवीस तासाच्या आत दखल न घेतल्यास बिरसा ब्रिगेड आपल्या स्टाईलने शासन प्रशासनाला धडा शिकवेल आणि लोकप्रतिनिधीलाही जाब विचारेल, असा इशारा बिरसा ब्रिगेडचे मारुती भस्मे यांनी दिला आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
ढगफुटीच्या संकटाने शेतकरी पार होरपळून निघालेला आहे, परंतु अशातही प्रशासनाने त्याला मदत करण्याऐवजी त्यावर संकट जास्तच ओढवण्याची आपले कार्यातून दाखवत आहे. नानद इजारा येथील पुसद तालुक्यामधील हे एक खेडं आहे. या खेडेगावातील दीडशे एकर शेती या ढगफुटीच्या संकटाने बाधित झाली आहे, परंतु आज चार दिवस होऊनही प्रशासन त्या ठिकाणी पोहोचले नाही. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करणार असा व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेला आहे. या नानद इजारा येथील दीडशे एकर शेतीवर झालेल्या नुकसानीची पाहणी शासनाने त्वरित करावी, त्यांना मदत तातडीने पुरवण्यात यावी आणि दरवर्षीच या पूर प्रतिबंधक बांध नसल्यामुळे त्या ओढ्याचं पाणी संपूर्णपणे शेतात घुसून शंभर ते दीडशे एकर बाधित करीत आहे, नुकसान करीत आहे. याची शासनाला कल्पना असूनही याची दखल होऊ नये ही खूप मोठी लाजिरवाणी बाब आहे.
जर दीडशे मीटरचा पूर प्रतिबंधक बांध करून म्हणजे छोट्याशा खर्चामध्ये शासन दखल घेऊन त्याचे जर उपाययोजना करीत नसेल तर यापेक्षा मोठी बाब नव्हे. त्यामुळे अशा कामामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई होणे गरजेचे आहे आणि येत्या चोवीस तासामध्ये यावर शासनाने पूर प्रतिबंधक दीडशे मीटरचा बांधकाम करणे असो, शेतकऱ्याचा त्या दीडशे एकरातील शेतकऱ्याचे पंचनामा करणे असो, त्यांना मदत देणे असो, ही जर प्रोसेस झाली नाही तर बिरसा ब्रिगेड आपल्या परीने त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी शासन प्रशासनाला याचा जाब विचारेल. विशेष म्हणजे येथील लोकप्रतिनिधींना सुद्धा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या स्टाईलने शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बिरसा ब्रिगेड सक्रिय राहील. त्यासाठीचा हा चोवीस तासाचा इशारा मी बिरसा ब्रिगेडचा अध्यक्ष मारुती भस्मे आपणास देत आहे.
आनंद इजारा येथील रहिवासी आहोत.
जोऱ्यानं.
आमची शेती या नाल्याच्या काठाला लागून आहे आणि दरवर्षी आमची शेती या नाल्यामुळं वाहून जाते आणि आम्हाला विमा कंपनीची तुटपुटी मदत मिळते, याच्यावर आमचं उदरपोषण होत नाही. आम्हाला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. याची जर दखल शासनाने घेऊन जर हे दीडशे मीटरचा बांध पूर्वबंधक बांधून दिला तर आम्ही पुढे जिवंत राहू शकतो, नाही तर अन्यथा आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही किंवा आत्महत्या करायची वेळ आली, कारण तर आमचं घर दार सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे.
दीडशे मीटरचा.
आम्ही जिवंत राहण्याला आमच्याकडे दुसरा पर्याय नाही, या शेतीशिवाय दुसरा इलाज नाही. याकरिता शासनाला आमदार असो, खासदार असो, मुख्यमंत्री असो यांना विनंती करतो आम्ही की आम्हाला पूर्व प्रतिबंधक बांध द्यावे, कारण तर दीडशे एकर शेती आमची पाण्याखाली जात दरवर्षी जात आहे. आम्ही सगळे कास्तकार मिळून तुम्हाला विनंती करतो की आम्हाला पूर्व प्रतिबंधक बांध बांधून द्यावा, अन्यथा आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
गावी राहत असतो, कारण आम्हाला या आमचं शेत जे आहे या नाल्याला लागून आहे आणि या नाल्यामुळं आमचं दरवर्षी नुकसान होत आहे. जर या आमची कमीत कमी दीडशे ते दोनशे दोनशे एकर जमीन या पाण्याखाली जात आहे या नाल्यामुळं. तर या नाल्यामु नाल्यासाठी शासनानं आम्हाला पूर प्रतिबंध द्यावा. प्रति पूर प्रतिबंध दिला तर आमची शंभर शंभर ते दीडशे एकर जमीन या जमिनीचा बचाव होते. आणि जर जर शासनानं नाही दिला तर आम्हाला शंभर ते दीडशे कास्तकाराला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. तरी या शासनाने आमची दखल घेण्यात यावी, नाहीतर आम्हाला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. नाही तर कमीत कमी खासदार, आमदार, मुख्यमंत्री पालकमंत्री यांनी आमच्याकडे लक्ष करावा, नाहीतर आम्हाला आत्महत्या करायची वेळ आले. कारण तर शंभर ते दीडशे कास्तकार या पुरामुळं पाण्यात जात आहे. या शासनाने आमची दखल घेण्यात यावी, ही आमची शेतकऱ्याची हात जोडून नम्रतेची विनंती आहे.